नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मुंबई मेट्रो 3 प्रकल्पातील पहिल्या टप्प्याचं लोकार्पण आज करण्यात आलं असून त्यामुळे मुंबईकरांचा एक तासाचा प्रवास अवघ्या 22 मिनिटात होणार आहे. पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते 33 किलोमीटरच्या भूमिगत मेट्रोचं लोकार्पण करण्यात आलं असून एकूण 37,275 कोटी रुपयांचा हा संपूर्ण प्रकल्प आहे.